ग्रामपंचायत अडावद तालुका चोपडा येथील लोकनियुक्त सरपंच तसेच ग्रामविकास अधिकारी यांचा मनमानी कारभार चौकशी करून कारवाईची मागणी. ग्रामपंचायत अडावद तालुका चोपडा येथील लोकनियुक्त सरपंच तसेच संबंधित ग्रामविकास अधिकारी यांचा मनमानी सुरू असून हे दोघेजण ग्रामपंचायत सदस्या तसेच ग्रामपंचायत सदस्य यांना कोणत्याही विश्वासात न घेता परस्पर कामे करीत आहे आणि कोणत्याही प्रकारचे कामांची बिल मासिक मीटिंगमध्ये चर्चा न करता परस्पर ऑनलाईनद्वारे दिली जात आहे. याबाबत सदस्यांनी विचारणा केली असता ग्रामपंचायत सदस्या ग्रामपंचायत सदस्य यांना उडवाउडवीचे उत्तरे देतात. तसेच मासिक भत्ता दिनांक चोवीस दोन हजार पंचवीसच्या मीटिंगला कामांची बिल अदा न करण्याचे ग्रामपंचायत सदस्यांनी सांगितले असता त्या बिलाची रक्कम त्यांनी अदा करून दिले आहे आणि गावामध्ये काँक्रिटीकरण रोड व पेव्हर ब्लॉक तसेच गटारीचे काम हे अत्यंत निकृष्ट दर्जाचे करण्यात आले आहे. त्या निकृष्ट दर्जाच्या केलेल्या कामाचे बिल अदा करू नये असे ग्रामपंचायत सदस्या व ग्रामपंचायत सदस्य यांनी सांगितले असता तरीसुद्धा ते बिल त्यांनी परस्पर ऑनलाईनद्वारे अदा करून दिले आहे. त्या कामाची गटविकास अधिकारी चोपडा तसेच पंचायत समिती चोपडा यांनी सखोल चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी अडावद तालुका चोपडा येथील ग्रामपंचायत सदस्या तसेच ग्रामपंचायत सदस्य यांनी केली आहे. या आशयाचे निवेदन येथील ग्रामपंचायत सदस्या तसेच ग्रामपंचायत सदस्य रवींद्र लक्ष्मण चव्हाण, संदीप कैलास महाजन, कमलाबाई राजू खजुरे, रेखाबाई मंगेशराव पारधी, जुनेद खान मुन्सफ खान पठाण, शाहरुख हैदर तडवी, बानोबी शेख, रशीद मणियार, शकिलाबी मुन्सफर पठाण, तुषार रवींद्र देशमुख, मोसीन अलियार खां तडवी, पंकज महाजन यांच्यासह अडावद ग्रामपंचायतमध्ये सोळा सदस्य आहे. त्यांपैकी अकरा ग्रामपंचायत सदस्यांनी निवेदन दिले आहे. या सदस्यांनी सर्व निकृष्ट दर्जाच्या कामांची सखोल चौकशी करावी अशी मागणी निवेदनाद्वारे गटविकास अधिकारी चोपडा तसेच पंचायत समिती चोपडा यांच्याकडे दिले आहे.